नमस्कार मित्रांनो, तर साक्षीकडे जायलो होतो मी, अचानकच मधी पडलो, एवढं लागलं दुखायला. ही सर गाडी पण पडली, मला काही कळेना झालंय. साक्षीकडे सकाळ सकाळी आंघोळ करून निघालतो दवाखान्यामध्ये, काही ना काही महाग माणसाचे लागले साडेसाती. म्हणजे एवढं आता हे झालं, एवढं मी सकाळपासून मग 2-4 दिवसापासून सारखं दवाखान्यामध्ये दवाखान्यामध्ये सारखं जायला लागलोय, पण सारखं माझ्या मागं असं म्हणजे आमच्या मागं काय झालंय आणि काय कोणी केलंय हे काही सुद्धा कळेना झालंय. मी आता अचानकच एवढं पडलो ना, किती लागले ही बघा, ही ही हाताला बघा किती लागले, ही सगळे पायाला लागले. हा हा, एवढं पडलो. आ गाडी सुद्धा सगळी फुटली काय की, गाडी फुटली, सगळं बेकार झालं बघा. मला काही चलाय पण नाही, तर कुणी माझ्यासोबत पण नाही. आ ही बघा, आ हा, पायाला लय लागलं बघा, बेकार मध्ये लागलं. आणि एवढं लागले असून सुद्धा आता काय करावं. मी साक्षीकडे दवाखान्यामध्ये जायला होतो आणि साक्षीकडे दवाखान्यात जाता जाताच हे असं पडलं. काय झालंय काय माहिती, मला काही सुतरण झालंय, एवढं लागलं बेकार. ओ साक्षी तिकडे दवाखान्यामध्ये, आई दवाखान्यामध्ये, भावाला माहीत नाही, कुणाला माहीत नाही. आता काय होईल काय नाही सांगतात बुवा. मला सुद्धा माझं सुद्धा एवढं लागलं ना. ही बघा, ही पायाला, ही ही बघा गुडघ्याला. हा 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 हा, लय दुखायला लागलंय. कुणी काय केलंय काय माहिती आमच्या, म्हणजे सारखंच माझं असं हे काय ना काय काय ना काय मागच लागली साडेसाती, गाडी लागली पडायला, गाडी पडली. आ हा, गाडीला उचला लागेल. कोणी माणसं आले तर म्हणते काय झालंय. आग माय ओ आहा. काय लय बेकार अवस्था झाली गाडीला. गाडी पण फुटली बाबा, गाडी फुटली, ही फुटली. आताच घेतली होती सेकंड हँड, तुम्हाला तर माहिती आहे, सेकंड हँड घेतली गाडी. सगळं माझ्या म्हणजे माग काय लागलंय काय नाही. हे बघा हाताची सुद्धा या गुटा लागली. हा काय झालंय गाडीला, काय अजून काय झालं का? माझ्या हाताची तर रॅग उठाली बघा. आ हे बघा सगळे हात हात.
हो, आता काय करावं काय सुधरा नाही. कुणी काय केलंय का काय झालंय म्हणजे सारखं मित्रांनो आम्ही सारखं दवाखाना दवाखाना सारखं माझ्या मागं तुम्ही बघता सारखं साक्षीचा दवाखाना. मी इकडून तिकडून पैसे करून दवाखाना करतोय. साक्षी ॲडमिट आहे, तुम्हाला माहिती आहे. 2 दिवस झाला ॲडमिट आहे साक्षी. आणि हे ॲडमिट हे असल्यामुळं मी 2 दिवस 3 दिवस झालं, तुम्हाला माहिती आहे, मी 3 दिवस झालं किती माझी टेन्शनमध्ये आहे. टेन्शनमध्ये असल्यामुळं मी आता आंघोळ ही केली तीच आणि कसं तरी साक्षीकडे डबा घेऊन जायला लागलो होतो. इथं पण लागलं बघा, ही लागलं, इथं घासलं ही. भावाकडे पण गाडी नाही, भावाला बोलवलं असतं पण भाऊ पण आता कशाने येईन. आणि भावाला त्यांनी जर सांगितलं तर म्हणजे असं एवढं भाव एवढं जर सांगितलं तर असं त्यांनी टेन्शन येईन मरणाचं, त्याच्यामुळं काही सांगायसारखं नाही. आणि साक्षीला आणि आईला पण जर सांगितलं फोन करून तर साक्षीनं आई सुद्धा हा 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 एकदम टेन्शनमध्ये येते. ही बघा पायाला किती लागलं, लय बॅकच लागले. आणि हे सांगायसारखं नाही आता साक्षीला पण आईला पण. आई आधी साक्षीपाशी आहे. सांगाय गेलं तर उगाच साक्षीला जास्त झालं, घाबरली साक्षी. आईला पण म्हणजे एवढं वाटलं काय झालं काय नाही लेकराला, त्याच्यामुळं आई पण एवढं घाबरून, त्याच्यामुळं सांगून नाही जमणार. आता मलाच काहीतरी करावं लागेल. साक्षीला सांगावं, आईला सांगावं, भावाला सांगावं तर त्यांनी उगाच टेन्शन आता येईल. आता मला काय करावं लागेल, ही गाडीचं सगळं गाडीसुद्धा फुटली. आता मला कुठं जाय पण चालवाय पण येणार नाही गाडी. ही पायाला लागले, ही बघा किती लागली पायाला, इकडे दोन्हीकडे लागले. हाताची तर लय आगुट आली, पायापेक्षा हाताची जास्त. कोणाला फोन लावावा, कोणाला लावावा, कुणी काय केलं की बाबा. तिकडे पॅन्ट काढून ठेवली, लय दुखायला लागले बाबा. साक्षीकडे जायला होतं कसं तरी म्हणलं आता जावं साक्षीकडे, सुट्टी होणार आहे साक्षीला, साक्षीला सुट्टी होणार आहे साक्षीला म्हणून जाणार होतो साक्षीकडे. म्हणलं यावं, सुट्टी होती साक्षीला घेऊन हे यावं आता संध्याकाळी. म्हणलं साक्षीला म्हणले होते डॉक्टर साहेब सुट्टी होणार आहे, त्याच्यामुळं मग साक्षीकडे जाण्यामुळे सकाळी सकाळी उरकिलं आणि जायला होतो. पण हे बघा कसं झालं, हे कधी काय होईल ते सांगता येत नाही भाऊ. मला बोलायचं सुद्धा कळाना झालं काय झालं काय नाही. साक्षी ती दवाखान्यात आहे, आज मला सुद्धा दवाखान्यामध्ये जावं लागतंय. बाबा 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 बाबा. ही बघा, हे किती लागले. बाबा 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 आता मला कोणाला तरी मित्राला फोन लावावा लागेल आणि काहीतरी करून मला तिकडे साक्षीकडे जावंच लागतंय. आता साक्षीला तर सुट्टी होणार आहे, साक्षी चुकून आणि तिला जर सांगितलं, आईला सांगितलं, आईला एवढं टेन्शन येईन उगाच पुन्हा भाऊ कशावर येणार, दुसरीची गाडी कुठं, आता दवाखान्यामध्ये काय गाडी नाही काय नाही आणि कसं येणार आहे ती. त्याच्यामुळं त्याला कसं सांगावं ही विषय मला पंचायत पडली माझी आग. मी 1-1.5 तास झाला इथं बसलेलो आहे. आताच नाही माझा, म्हणजे आता नाही पडलेलो, मगाच पडलेलो आहे. मला काहीच सुधारणा झालं तर असं चक्कर आल्याने झालं अचानक, काही सुधारणा झालं बेकारमध्ये. हा. काय करावं आता? किती दुखायला लागली ती माझी मला माहिती आहे लय. ही सगळं हात घासला. हे बघा. आता काहीतरी करून जावंच लागेल. साक्षी तिकडे आहे, त्याच्यामुळे मला जावं लागेल. साक्षीनं सगळी गाडीची सगळी वाट लागून गेली. एवढं लागले बेकारमध्ये, लय बेकार लागलं. उठायला पण येणं झालं. काय करावं? मित्रांनो, आता मी माझ्या मोठ्या भावाला फोन लावतो, काय म्हणतोय काय नाही बघतो आणि मोठ्या भावाला म्हणतो मी पडलोय आणि गाडी घेऊन ये म्हणतो कोणाची तरी. त्याच्यामुळं घरी त्यांनी पण ती सांगन पुन्हा आईला पुन्हा साक्षीला, त्यामुळे सांगितलं तर पुन्हा अजून ती साक्षी आई टेन्शन घ्यायचं म्हणून मला टेन्शन वाटलं. साक्षीचं किती दुखायला लागले तुम्हाला माहिती आहे, पण मी सांगितलं की असं त्यांच्या मनामध्ये वेगळंच वाटत धाड कुणी येते. म्हणून मी आता काय करतो, मी आता उठतो आणि साक्षीलाही फोन लावतो, साक्षीलाही फोन लावतो. साक्षीला नाही लावून जमणार, बारक्या भावाला अगर मोठ्या भावाला फोनच लावतो. आईला म्हणतो, आईला सांग नको मी लई पडलोय, त्याच्यामुळं हा आता मी जातो, जातो आता मी लावतो मोठ्या भावाला फोन. गाडी सगळे वाट लागून गेली बाबा. गाडी तरी चालू होती का नाही काय माहित. ते फुटली.
गाडी बी सुरू व्हायना झाली. आता लय अवघड झालं, काय करावं काही सुधरणा झालंय. माझ्या हाताचा तर लय आग उठली, हाताची पायापेक्षा जास्त पायाला जास्त लागली, पण हाताची एवढी आग उठायला लागली, काही कळेना झाली. हो, जातो आता मी, काही ना काही करून मला जावं लागेल. बघतो मी काय होते काय नाही. साक्षीकडे दवाखान्यात जावं म्हणलं, आणावं तिला तर हे असं आधी कुठं ना. हा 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 हा. बाय मित्रांनो.